आपण नेहमीच अंड्याचे वेगवेगळे पदार्थ करतो. अंडा ऑमलेट तर आपण नेहमीच बनवतो. आज आपण अंडा ऑमलेटचा एक वेगळा पदार्थ बनवत आहोत. घरातील लहान मुलांना हा पदार्थ नक्कीच आवडेल. रेसिपी करायला फार सोपी आहे, तर लगेच सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण हा पदार्थ बनवण्यासाठी चपाती घेत आहोत. तर चपातीपासून आपण हा पदार्थ बनवत आहोत. एका चपातीसाठी आपल्याला इथे तीन अंडी लागणार आहेत, त्यासाठी मी तीन अंडी घेतलेली आहेत. सोबतच बारीक चिरलेला दोन तीन चमचे कांदा, टोमॅटो, एकदम बारीक चिरून हिरवी मिरची घेतली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही हा पदार्थ घरातील मोठ्या व्यक्तींना सुद्धा करून दिला तर ते सुद्धा फार आवडीने खातील. तर लगेच रेसिपी सुरुवात करूयात. तर एका मोठ्या बाउलमध्ये तीन अंडी मी फोडून घेतलेली आहेत. फोडून घेतलेली ही तीनही अंडी आपण व्यवस्थित अशी सुरुवातीला फेटून घ्यायची आहेत. असंही लहान मुलांना चपाती खायला नको असते, तर हा पदार्थ बनवला तर अंड्यासोबत चपातीसुद्धा आपसुकच मुलांच्या पोटात जाते. अंडी चांगली फेटून झाल्यानंतर त्यामध्ये दोन तीन चमचे कांदा, चिरलेली बारीक मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो टाकून घेत आहे. तुम्ही जर हा पदार्थ एकदम लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची स्किप करू शकता. सोबतच चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ आपण चपातीमध्ये देखील टाकलेलं असतं, त्याचा अंदाज घेऊनच आपण अंड्यामध्ये मीठ वापरायचं आहे. तर तीन अंड्यासाठी मी इथे अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी मीठ घेतलेलं आहे. सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर पावडर नसेल तर एक चमचा तांदळाचे पीठ वापरलं तरी चालेल किंवा दोन्हीही नसेल तर काहीच नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. अंड्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर पाच मिनिटांसाठी हे असंच फेटून घेत आहे. व्यवस्थित फेटून घेऊनच मग आपण हा पदार्थ करायला सुरुवात करूयात. तर सर्व मिश्रण व्यवस्थित फेटून झाल्यानंतर गरम तव्यावरती मी थोडे तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही ते तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता, परंतु तुपामुळे या पदार्थाला चव छान लागते. तूप सर्वत्र पसरून झाल्यानंतर तवा गरम झाल्यानंतर त्यावरती आपण सुरुवातीला तयार केलेल्या अंड्याचे आपण ऑमलेट करून घ्यायचं आहे. तर जेवढी आपली चपाती आहे त्या साईजचे आपण इथे सुरुवातीला ऑमलेट पसरवून घ्यायचं आहे. तव्यावरती व्यवस्थित ऑमलेट पसरून झाल्यानंतर आपण वरून घेतलेली चपाती यामध्ये ठेवून घेत आहोत. तर पूर्ण आपले ऑमलेट पसरून झालेलं आहे, त्यावरती मी इथे चपाती ठेवून घेत आहे. तर चपाती ठेवल्यानंतर व्यवस्थित अशी आपण सर्वत्र चिटकवून घ्यायची आहे. नंतर वरून आपण राहिलेले अंड्याचे मिश्रण यावरून टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण घेतलेले सर्व मिश्रण टाकून घेऊयात.
अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Swad aapukicha gavran chav या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच्या आहारातील घरातील सर्वांना आवडतील असे मी साधे सोपे पदार्थ बरेच तुमच्यासोबत शेअर करत असते. ते पाहिले नसतील तर आवर्जून पहा. तर एका चपातीसाठी मी इथे तीनही अंडी वापरलेली आहेत. तर थोडं थोडं करून सर्व मिश्रण मी या चपातीवरती वरून लावून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित लावून झाल्यानंतर चपाती थोडी वरून सुकल्यानंतर आपण ही चपाती पलटून घेत आहोत. तर हा पदार्थ बनवत असताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, म्हणजेच मीडियम टू लो गॅसवरती आपण ही चपाती दोन्ही बाजूंनी व्यवस्थित अशी पलटून चांगली खरपूस रंगावरती भाजून घेतलेली आहे. तर या पदार्थाला तुम्ही अंड्याचा पराठासुद्धा म्हणू शकता. तर तयार केलेला हा पराठा आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. या पराठ्याची चव आणखीन दुप्पट होण्यासाठी मी वरून थोडा याच्यावरती मॅगी मसाला भुरभुरून घेत आहे. तर अगदी नॉर्मल म्हणजे अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी, अगदी हलक्या हाताने वरून आपण थोडा थोडा हा मॅगी मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. यामुळे या पराठ्याची चव आणखीन वाढते. मॅगी मसाला नसेल नाही टाकला तरीसुद्धा चालेल. याऐवजी तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता किंवा दोन्हीही नाही टाकले तरीसुद्धा हा पराठा फार छान लागतो. तर सर्वत्र आपण हा मसाला या पराठ्याला पसरून घेऊयात. सर्व मसाला पराठ्याला पसरून झाल्यानंतर याला आपण पिझ्झाच्या आकारामध्ये कटसुद्धा देऊन घेऊ शकतो. घरातील लहान मुलांना या आकारामध्ये असा या अंड्याच्या पराठ्याचा पिझ्झा कट करून दिला तर ते आणखीन आवडीने खातील. तर मी इथे या पद्धतीने या अंड्याच्या पराठ्याचा पिझ्झाच्या आकारामध्ये असा कट देऊन घेतलेला आहे. तर आज तयार केलेली एवढी साधी सोपी रेसिपी एक वेळा अवश्य करून पहा. मला खात्री आहे घरातील लहानांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांना हा अंड्याचा पिझ्झा म्हणा किंवा पराठा नक्कीच आवडेल. तर हा पिझ्झा आपण सॉससोबत सुद्धा खाऊ शकतो. पुन्हा भेटू अशा सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.